मी सौ दर्शना मंजुनाथ किरणगी, नाट्यश्री स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्समध्ये मी ॲज अ गुरु म्हणून काम करत आहे. तर आमच्या या संस्थेचा कार्यक्रम दिनांक 18 ऑगस्ट रोजी फडकुले सभागृहामध्ये संध्याकाळी 5 वाजता आहे. तर हा कला संस्कृती संमेलन भाग 2 हा कार्यक्रम इथे संपन्न होणार आहे रविवारी 18 ऑगस्ट रोजी. आणि भाग 1 हा कार्यक्रम आम्ही थायलंडमध्ये खूप यशस्वीपणे पार पाडलेला आहे. तर ही अपूर्व संधी सोलापूरकरांना आम्ही देत आहोत. भरतनाट्यममधील प्रख्यात गुरूंचं नृत्याविष्कार पाहण्याची आणि त्याचबरोबर आमच्या संस्थेतल्या प्रशिक्षित जे कलाकार आहेत त्या कलाकारांचं नृत्याविष्कार पाहण्याची संधी आम्ही सोलापूरकरांना उपस्थित करून देत आहोत. तर मी माझं सर्वांना अशी आग्रहाची आमंत्रण आहे की सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. त्याचबरोबर 3 दिवसीय कार्यशाळेचंही आयोजन आम्ही केलेलं आहे 15 ऑगस्ट ते दिनांक 18 ऑगस्ट या कालावधीमध्ये आणि त्याची नाममात्र शुल्क आम्ही घेत आहोत. आणि त्या कार्यशाळेसाठी प्रख्यात गुरु श्री अभिजित कुंडू सर हे बेंगलोरहून इथं उपस्थित राहणार आहेत. तर सर्वांनी या कार्यशाळेचाही लाभ घ्यावा आणि आमच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावं.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.